कणकवली नगरपंचायतच्या निवडणूक रिंगणात नाईक कुटुंबातील संकेत श्रीधर नाईक हे 15 नंबर वॉर्डमधून उतरणार असल्याचे निश्चित संकेत आहेत. कैलासवासी श्रीधर नाईक आणि कणकवली शहराचे अतूट असे नाते आहे. श्रीधर नाईक यांचे द्वितीय सुपुत्र संकेत हे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगचे पदवीधारक आहेत. बांधकाम व्यावसायिक असलेले संकेत हे आपले वडील कैलासवासी श्रीधर नाईक यांच्या समाजसेवेचा वसा राजकारणात नसतानाही अनेक वर्षे जोपासत आहेत. कैलासवासी श्रीधर नाईक फाउंडेशनच्या माध्यमातून संकेत नाईक यांचे सामाजिक कार्य अव्याहत सुरू असतेच. मात्र आता वडील बंधू माजी आमदार वैभव नाईक आणि युवासेना जिल्हाप्रमुख तथा जिल्हा बँक संचालक माजी नगरसेवक सुशांत नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली संकेत हे सक्रिय राजकारणात प्रवेश करणार असल्याचे संकेत मिळत आहेत. कणकवली नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 15मधून संकेत नाईक हे नगरसेवक पदाच्या निवडणुकीत उतरणार असल्याचे समजते. प्रभाग क्रमांक 15मध्ये समावेश असलेला नाथपै नगर, ST colony, railway क्वार्टर्सपर्यंतचा परिसर हा नाईक कुटुंबियांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. प्रभाग क्रमांक 15 हा यावेळी सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव आहे. नाईक कुटुंबियांचा पारंपरिक बालेकिल्ला असलेला आणि 525च्या आत मतदान असलेला प्रभाग क्रमांक 15 हा सुरक्षित असा प्रभाग आहे. त्यामुळेच याच 15 क्रमांक प्रभागातून संकेत श्रीधर नाईक हे आपल्या राजकीय कारकिर्दीचा श्रीगणेशा करणार असल्याचे बोलले जात आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.